सांगली जिल्ह्यातील राजकारण म्हणजे वादळाचीच नांदी. गेल्या काही महिन्यांपासून भाजपने आखलेली रणनीती, काँग्रेसच्या गडावर टाकलेले सुरुंग, घराणेशाहीला बसलेले धक्के आणि त्यात झालेली पक्षफोड या सगळ्यामुळे काँग्रेस अक्षरशः हादरली होती. वसंतदादा घराण्याचा प्रभाव कमी होत चाललेला. जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील भाजपमध्ये गेले आणि काँग्रेस आता संपली अशा चर्चा जिल्ह्यात रंगू लागल्या. पण नेमक्याच या क्षणी काँग्रेसने एक वेगळंच रूप दाखवलं आहे. आम्ही ईर्ष्येने पेटलो, हे महानगरपालिका जिंकणारच असा ज्वालाग्रही निर्धार काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जाहीर केला. त्यांचा हा आत्मविश्वास, आक्रमकपणा आणि भाजपला दिलेला थेट इशारा सांगलीच्या राजकारणात नव्या समीकरणांना जन्म देतोय. एकीकडे भाजपचा चक्रव्यूह, दुसरीकडे काँग्रेसच्या विश्वविशाल मैत्रीचा ज्वालामुखी, या दोन्हींचा सामना थेट महानगरपालिका निवडणुकीत होणार आहे. जिंकण्यासाठी काँग्रेसने आता सामदाम दंड भेद वापरण्याची तयारी जाहीर केली आहे. म्हणजेच ही लढाई फक्त मतांची नाही, तर अहंकार, अस्तित्व आणि जिद्दीची आहे आणि याची ठिणगी सांगलीत आधीच पडली आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सांगली जिल्ह्यातील राजकारण कायमच महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळं स्थान राखून आहे. वसंतदादा पाटील, इथून पुढे आलेले विविध नेते आणि आता भाजप काँग्रेस यांच्यातील थेट सामना, ही सगळी पार्श्वभूमी सांगलीला नेहमीच चर्चेत ठेवते. गेल्या काही महिन्यांपासून भाजपने आखलेली रणनीती ही काँग्रेससाठी डोकेदुखी ठरली होती. वसंतदादा घराण्याच्या गडावर भाजपने थेट हात टाकला, जयश्रीताईंना फोडले आणि लगेच जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना भाजपमध्ये नेले. या दोन धक्क्यांमुळे काँग्रेसचे बुरुज ढासळल्यासारखे वाटले. भाजपचे हे पाऊल म्हणजे फक्त पक्षफोड नाही, तर काँग्रेसच्या गडाला भेगा पाडण्याचा प्रयत्न होता. भाजपने यामागे आखलेली नीती स्पष्ट होती. सांगलीसारख्या काँग्रेस प्राबल्य असलेल्या भागात काँग्रेसला उद्ध्वस्त करायचं आणि आपला गड उभरायचा. पण अशातच काँग्रेसने अनपेक्षितपणे एकजूट दाखवली. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हे दोघेही एकत्र आले आणि त्यांनी भाजपला थेट इशारा दिला, आम्ही ईर्ष्येने पेटलोय, महानगरपालिका जिंकणारच. हा संदेश फक्त कार्यकर्त्यांनाच नव्हे तर विरोधकांनीही केला आहे. काँग्रेसची कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत विश्वजित कदम यांनी पदाधिकाऱ्यांना थेट कानमंत्र दिले. ते म्हणाले, निवडणूक लढू इच्छिणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करावं, त्यांच्यासोबतच लोकं जाऊन काम करावं लागणार आहे. बाकीची चिंता माझ्यावर आणि विशाल पाटलांवर सोडा. त्यांचा आत्मविश्वास असा होता की साम दाम दंड भेद वापरून सुद्धा ही निवडणूक काँग्रेस जिंकणारच. हा निर्धार कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करणारा होता.
काँग्रेसमध्ये आतापर्यंत गटबाजी हा मोठा प्रश्न राहिला होता. वसंतदादा गट, कदम गट हे वेगवेगळे गट काँग्रेसला आतून पोखरत होते. पण विश्वजित कदम यांनी यावेळी स्पष्ट केलं, काँग्रेस एक संघ झाली असून कुठलाही गट राहिलेला नाही, त्यामुळे गटाची भाषा बंद करा असे आवाहन केले. विशाल पाटील यांच्यासोबतच्या एकजुटीला त्यांनी विशेष अधोरेखित केलं. आम्ही दोघे सांगलीत फिरायला लागलो तर भाजपकडे कितीही ताकद असली तरी जनता आमच्यासोबतच उभी राहील, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजपमध्ये गेलेल्यांवर विश्वजित कदम यांनी थेट हल्ला केला. पृथ्वीराज पाटील यांचं नाव न घेता त्यांनी टोला लगावला. जे काँग्रेसमध्ये होते तेव्हा प्रमुख नेते होते, त्यांचा सन्मान होता, पण आज त्यांचं स्थान कुठे आहे ते शोधावं. तीन लोक जे एकमेकांविरुद्ध सांगलीत लढले तेच आज एका पक्षात एकत्र आले आहेत, हीच खरी गंमत आहे. त्यांनी पुढे इशारा दिला, तुम्ही गेलात हरकत नाही, पण आमच्यावर नाहक टीका करू नका, अन्यथा मी बोलल्यावर त्यांची काही खेर नाही. खासदार विशाल पाटील यांनी अधिक तपशीलवार मार्गदर्शन केले. त्यांनी म्हटलं, प्रघात रचना जाहीर झाली आहे, शंका असतील तर समिती गठीत करत आहोत. मतदार यादीवर लक्ष ठेवा आणि मतचोरी रोखा. जे गेले त्यांच्याबद्दल चिंता करू नका. आता आपण आहोत, आपण एकजुटीने लढू. काँग्रेस नेते हेही स्पष्ट करत होते की महाविकास आघाडी अजूनही अस्तित्वात आहे. जयंत पाटील, रोहित पाटील, शिवसेना यांच्याशी चर्चा करून काँग्रेस एकजुटीने निवडणूक लढणार आहे. कोणत्याही परिस्थितीत सांगली महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवायचा आहे. आम्ही ईर्ष्येने पेटलोय, आता झपाटून काम करायचं आहे, असा आवाज विश्वजित कदम यांनी कार्यकर्त्यांच्या मनात उतरवला. या घोषणेमुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसात भाजपला काँग्रेस उद्ध्वस्त झाल्याचा विश्वास वाटू लागला होता, पण आता काँग्रेसने आपल्या आक्रमक भूमिकेमुळे लढाई रंगतदार केली आहे. सांगली महानगरपालिका निवडणूक ही आता फक्त भाजप विरुद्ध काँग्रेसची लढाई राहिलेली नाही. ही लढाई आहे आत्मसन्मानाची, कार्यकर्त्यांच्या जिद्दीची आणि राजकीय अस्तित्वाची. भाजपने सुरुंग लावून काँग्रेसला हादरवण्याचा प्रयत्न केला, पण त्यातूनच काँग्रेसने एकजुटीने शस्त्र उगारलं आहे. विश्वविशाल मैत्री ही फक्त एक राजकीय सोय नाही, तर भाजप विरुद्ध वातावरण काँग्रेससाठी टाकलेलं नवं बीज आहे. या बीजाचं वृक्षारोप झालं तर सांगलीत काँग्रेस पुन्हा फुलू शकते. भाजपचं चक्रव्यूह तोडण्यासाठी काँग्रेसने आता ज्वालामुखीचा निर्धार दाखवला आहे. ईर्ष्येने पेटलोय हा आवाज जर खरंच रस्त्यावर उतरला तर निवडणुकीत कोणताही गणित फेल होऊ शकत नाही. शेवटी सांगायचं तर ही निवडणूक केवळ विकासाच्या आराखड्याची किंवा पक्षीय अजेंड्याची राहिलेली नाही. ही लढाई आहे विश्वासाची, लोकांशी असलेल्या नात्याची आणि गड गमावलेल्यांना पुन्हा मिळवण्याची. की काँग्रेसच्या ज्वालामुखीचा उद्रेक होणार?
यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.